ती जी वास्तू आहे दिसायला ती फक्त एक छोटीशी इमारत आहे, पण त्याच इमारतीमध्ये या दख्खनचे राजा छत्रपती Shivaji maharaj यांचा जन्म झालेलं ठिकाण. हत्ती दरवाजाची बांधणी जी आहे ही पूर्ण छुप्या पद्धतीची आहे.
बंगला आहे.
आजी, तो बंगला आहे तुमचा टाकीवाला?
हा टाकीवाला बंगला आहे.
आजी, आमच्यातलं दत्तक घेता का एखादा तुमच्या? आलेली आहे आणि हे भुयार लुप्त होण्याच्याच मार्गावरती आहेत. आतमध्ये आज मला एक गोष्ट कळली की माझ्या मित्राची दत्तक घेण्याची बी लायकी नाही. आपण आता जो अंबरखाना बघितला, या अंबरखान्याची क्षमता एका वेळेला हजार लोकांचं सहा महिन्यासाठी जेवण साठवता येईल एवढा मोठा तो अंबरखाना आहे. व्हायचा आहे म्हणून आम्ही या कोरलेल्या पायऱ्यांमधून चाललोय. शुभम सर, तुम्हाला या कडे बघ ना. शुभम सर, तुम्हाला काळा पाषाण दिसतोय. ह्याच काळ्या पाषाणातून हे सर्व दरवाजे बनवलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गडवारी लय भारीच्या या नवीन सिरीजमध्ये नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय किल्ले Shivneri येथे. किल्ले Shivneri म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. आपण महाराजांच्या भरपूर गड किल्ल्यांना आपण भेट दिलेली आहे, पण आज या पवित्र ठिकाणी आपण आलो आहे आणि ही वास्तू बघण्याची खूप दिवसापासून आपली इच्छा होती. आता वेळ झालेली आहे सकाळचे नऊ आणि वातावरण पण क्लिअर आहे, त्यामुळं पूर्ण गड आपल्याला इथून दिसतोय. आणि या ठिकाणी पायथ्याशीच गडाविषयी थोडक्यात माहिती आणि इतिहास लिहिलेला आहे. निम्म्या गडावरती जाण्यासाठी सिमेंटच्या पायऱ्या वगैरेंचं पण व्यवस्था केलेली आहे, कारण शिवतीर्थाला भेट देण्यासाठी भरपूर मावळे या ठिकाणी येतात.
मंगळवारी आले तरी चालेल. मग दिवसा वार बी आहे ना मंगळवार, दिवसा वार आहे नाही का मंगळवार.
आलेलो आहे गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ. इथं गडाबद्दल माहिती आहे. काळ्या पाषाणात कोरलेला हा पहिला महादरवाजा आहे, जिथून मध्ये आल्यास आपल्याला दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी राहण्यासाठी केलेल्या खोल्या बघायला मिळतात. इथून पुढं आल्यावरती आपल्याला दरवाजाच्या दोन्ही बाजूने वरती जाण्यासाठी पायऱ्या दिसतात. Shivneri गडाला रायगडासारखेच कंटिन्यू पर्यटक भेट देत असतात, त्यामुळे गडाचं संवर्धन आजही चांगल्या प्रकारे झालेलं आहे. गडाचा जो आपल्याला आता पहिला दरवाजा लागला होता <clears throat> त्या दरवाजापासून एक दोन मिनिटे पुढे आपण चालत आल्यावरती आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा बघायला मिळतो. ह्या दुसऱ्या दरवाजाची बांधणी पूर्ण दगडामध्ये झालेली आहे. जो मागचा दरवाजा होता त्याला पाषाण दगडापासून कोरून त्याला बनवलेलं आहे. आणि याच दरवाजापासून आपल्याला ही तटबंदी दिसतीये जी की वरच्या बाजूला चालली आहे आणि वरतून जो आहे तो पूर्ण कडा कोरलेला आहे.
आता आपण आलेलो आहेत गडाच्या दुसऱ्या दरवाजाजवळ, म्हणजेच गणेश दरवाजाजवळ. माझ्या मागं जो दिसतोय हा आहे गणेश दरवाजा. या गणेश दरवाजाच्या वरच्या दोन्ही बाजूला आपल्याला जे शिल्प कोरलेले दिसत आहे या शिल्पांचा अर्थ म्हणजे हा गड जो आहे याचा उल्लेख आपल्याला सातवाहन काळापासून बघायला मिळतो. सातवाहन काळात आणि त्यानंतरच्या ज्या काय राजवटी होत्या त्या राजवटीची छाप म्हणून असे शिल्प कोरल्या जायचे, ज्या की आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करायचा की त्यांचे राज्य हे किती शक्तिशाली आहे याचा तो अर्थ होता. अशा प्रत्येक गडावरती आपल्याला अशा शिल्प बघायला मिळतात. वरती दोन्ही बाजूला सिंह आहेत आणि मध्ये आपल्याला हत्तीची प्रतिमा कोरलेली दिसतीये. जसं की मी आता तुम्हाला सांगितलं, माझ्या मागं जो होता तो गणेश दरवाजा आहे आणि त्या गणेश दरवाजाच्या पुढं येताच हा आला आहे आपला तिसरा दरवाजा, जो की थोडा पडक्या अवस्थेत आहे आणि इथे टेळणीसाठी थोडीशी जागा आहे. या दरवाजातून पुढे आल्यास आपल्याला उजव्या बाजूला काळा पाषाण दिसतोय. ह्याच काळ्या पाषाणातून हे सर्व दरवाजे बनवलेले आहेत, म्हणजेच यांनी तटबंदीला आणखी भक्कमता मिळालेली आहे. आणि हा जो दरवाजा आहे माझ्या मागं हा पीर दरवाजा आहे. या पीर दरवाजाबद्दल इथं माहिती दिलेली आहे आपल्याला. आणि या पीर दरवाजाच्या लागून असलेल्या तटबंदीतून आजूबाजूच्या पूर्ण प्रदेशावरती लक्ष ठेवता येते. गडाची जी तटबंदी आहे या तटबंदीवरून आपल्याला पूर्वेकडचा पूर्ण भाग बघता येतो, अशी याची बांधणी आहे. इतक्या वर्षानंतरही हा गड असा जपला गेला आहे याचा खरंच आनंद आहे. आणि या दरवाजातूनही पुढे आल्यावरती आपल्याला दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी खोल्या बघायला मिळतात. आणि इथं दाट झाडे असल्यामुळेही थंड वातावरण आहे. त्या काळात फक्त हा एक छोटासा रस्ता असेल, पण त्यावेळेसची सुंदरता काय असेल या जागेची. आपण पीर दरवाजाच्या पुढे आलोय. या ठिकाणी तिकडून सोप्या पायऱ्या असून सुद्धा आम्हाला अवघड गड दाखवायचा आहे, म्हणून आम्ही या कोरलेल्या पायऱ्यांमधून चाललोय. शुभम सर, तुम्हाला या इकडे बघ ना. शुभम सर तुम्हाला, अरे थांब ना, किती वेळ रिपीट टेलिकास्ट.
हॅलो गाईज,
तर शुभम सर, तुम्हाला ह्या अवघड पायऱ्या चढून कसं वाटतंय?
अवघड नाही आमच्यासाठी, ॲडव्हेंचरस असतंय आणि आम्ही कायमच गडावर चढताना कधी ॲडव्हेंचरस चूज करतो, कारण साधे आणि सरळ रस्ते आम्हाला पायाला अवगत नाही, त्यामुळं ॲडव्हेंचरस जरा फील येतोय की ट्रेक केलाय.
येस येस, सोपं जमतच नाही. हां येस, त्यामुळं आम्ही या कातळ दगडात कोरलेल्या पायऱ्यांचा वापर करतोय. आणि माझ्या मागं तुम्हाला दिसतोय जुन्नरचा पूर्ण परिसर. आता आपण आलेलो आहेत हत्ती दरवाजाजवळ. हत्ती दरवाजाची बांधणी जी आहे ही पूर्ण छुप्या पद्धतीची आहे, म्हणजे खालच्या तटबंदीवरून जर गडाच्या दिशेला बघितलं तर हा हत्ती दरवाजा निदर्शनास येत नाही. याची पण जी संरक्षण भिंत आहे ही आज पडक्या अवस्थेत बघायला मिळते आपल्याला. पण बाकीचा जेवढा दरवाजा आहे हा पूर्ण शाबूत पद्धतीचा आहे आजही.
हे उभा राहा. सगळे आलेले आपले, कोण नाही मागे.
माझ्या मागच्या बाजूला हत्ती दरवाजा आहे आणि त्या हत्ती दरवाजाच्या एक्झॅक्ट वरच्या बाजूलाच हे असे पाण्याचे टाके आहेत जे पूर्ण झाकलेले आहेत. हे जे पाण्याचे टाके आहेत हे या खडकाच्या तीव्र उतारावरती बांधलेले आहेत, जेणेकरून पावसाळ्यात जे काही वरचं पाणी येईल ते पाणी या टाक्यांमध्ये साचेल आणि हेच पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं. आता याच्यात घाण होऊ नये किंवा लोकांनी पाय वगैरे धुवू नये त्यासाठी संरक्षण म्हणून हे लोखंडी जाळ्यांचं याला नियोजन करण्यात आलेलं आहे. या पूर्ण खडकाला तिन्ही बाजूने इथे पाण्याच्या टाक्या आहेत आणि खालच्या बाजूनेच पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत. गडावरती भरपूर वृक्षारोपण केलेलं आहे, त्याच्यामुळं सावली वगैरे पण भरपूर आहे या ठिकाणी. आता आपण हत्ती दरवाजापासून पुढे आलोय आणि आता पुढे आल्यावरती आपण चाललोय शिवाई देवीच्या मंदिराजवळ. त्या ठिकाणी भंडारा आहे म्हणून आमच्या पोरांचा तिकडे जाण्याचा लळा आणि आस वाढलेली आहे. बघू भंडाऱ्याचा मेन्यू आणि ती वरची तटबंदी जी की वरच्या बाजूला चालली आहे, वरच्या बुरुजाच्या दिशेला चालली आहे. शिवाई देवीच्या मंदिराकडे जातानाच असे आपल्याला खडकामध्ये कोरलेले भरपूर भुयारं दिसतात. आजच्या तारखेला हे भुयारं पूर्ण बुजलेल्या अवस्थेत आहेत, कारण येणाऱ्या सतत पावसामुळं ही माती जी आहे वरची ती वाहून आलेली आहे आणि हे भुयारं लुप्त होण्याच्याच मार्गावरती आहेत. आतमध्ये पूर्ण कचरा वगैरे पडलेला आहे. भुयार खूप मोठं आहे.
हत्ती दरवाजापासून थोडं पुढे येताच उजव्या बाजूला एक वाट जाते. ती वाट आपल्याला घेऊन जाते थेट शिवाई देवीच्या मंदिराजवळ. शिवाई देवीचं मंदिर आणि Shivneri यांचा इतिहास फार पुरातन आहे. शिवनेरीवरती शिवाई देवीचं मंदिर हे एका पाषाण दगडात कोरलेलं आहे आणि मंदिराच्या आतमध्ये खूप थंड वातावरण राहते. मंदिरामध्ये शिवाई देवीची सुंदर अशी मूर्ती आहे आणि मासाहेब Jijau यांची देवीवरती विशेष श्रद्धा होती, त्यामुळेच शिवाजी महाराजांचं नावही शिवाई देवीच्याच नावावरून ठेवलंय असा सुद्धा इतिहासात उल्लेख आहे.
शिवाई देवीच्या मंदिरात दर्शन करून आपण बाहेर आलेलो आहेत. हे मंदिर पण पूर्ण लेणी म्हणता येईल. हे मंदिर पण पूर्ण लेणीमध्ये कोरलेलं आहे आणि दीपस्तंभ वगैरे पूर्ण सजवलेले आहेत. नवरात्रीमुळं एवढी सजावट वगैरे आपल्याला बघायला मिळते.
माऊली, माऊली, लापशी
थोडी
माऊली.
देवीच्या साक्षीनं सगळ्यांना वाढतोय. याला चांगली बायको मिळू दे हीच देवीचरणी प्रार्थना.
या तोंडात साखर पडो, देवीला पण जाऊ दे.
अरे तुला नाही रे, त्याला म्हणत होतो ते वाढतंय.
ते जे आहे
तुझं काय दाबा लागलाय जेवण इथं येऊ.
मी कसं घेऊ? मी जेवाय
काबाड कष्ट करतोय शुभम आमचा, गर्व वाटतोय मला.
मी जेवाय बसलोय ना, मी कसा घेऊ? अरे जेवताना उठायचं नसते प्रसादाला.
आम्ही चाललो होतो वरच्या तटबंदीच्या दिशेने, पण तेवढ्यात आमच्या ओमकार दादाच्या कानावरती ऐकू आलं की इथं महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे.
बरोबर आहे.
पहिले सर्वांनी त्याला ज्ञान दिलं की फक्त खायच्या नावाने इकडं तिकडं जातो, आणि बघता बघता हे सर्व भुक्कड लोक, सगळे एकशे बडकर एक भुक्कड लोक आता बघा पूर्ण पंगत बसली. आणि यांना यांना यांनी तर सगळ्यांना चमचा चमच्यानं वाढलंय आणि याला इथं राईस संपता संपना. आस आस्था श्रद्धा वगैरे काही नाही आहे याच्या मनामध्ये, फक्त जेवण दिसतंय जेवण. आणि या काय रे, हा एक हे बघा, हा एक फुकट खाऊया अजून.
आम्ही नाही आलो म्हणतात.
पता नहीं है टॉपिक क्या चल रहा है, बस मेन बनना है भैया. मनसोक्त प्रसाद खाऊन आता आपण निघालोय गडाच्या वरच्या दिशेला. विवेक सर, तुम्हाला कसं वाटतंय फ्रीमध्ये भंडारा खाऊन?
खूप चांगलं वाटतंय. असे खूप भूक लागली होती मला, काय वाटत नव्हतं आपलं जेवण होईल असं.
हे
प्रसाद भेटलेला आहे, अतिशय छान वाटत आहे.
छान वाटत आहे ना?
येस.
जिमवाले पोरं आहेत, पण या ठिकाणी यांना बुंदी दिसली, त्यामुळे यांना यांचा मोह आवरल्याने गेला. फक्त आता ताक भेटावं, म्हणजे ताक पिऊन कुठेतरी झोपून राहायचं, हाच आमचा प्रयत्न राहील. पण खरंच या शिवाई देवीचं जे मंदिर आहे याची बांधणी एकदम उत्कृष्ट आहे. आतमध्ये जो गाभारा आहे तो गाभारा एकदम थंडगार आहे, कारण तो पूर्ण खडकात कोरलेला आहे, त्यामुळं प्रसन्न वातावरण आहे आतमधलं पण. आणि देवीची मूर्ती खूप सुंदर आहे. आणि हा जो प्रवेशद्वार आहे हा पण एकदम उत्कृष्ट स्थितीत आहे आज रोजी सुद्धा. त्या आजी त्यांचे खाली गावात असलेले घरं वगैरे दाखवत आहेत.
आणि ती गाव कुसूर.
कुसूरणार रे
हा, आणि तिथं मोर बघा सफेद टाकी दिसती, पाणी आहे, सफेद बंगला दिसतोय,
कुसूर गाव.
हा ते काय चाळ वेळ दिसती कांद्याची माग.
तो बंगला आहे. त्याच्या ते अंग एक बंगला आहे. तिकडं खाली त्या बराकी दिसती, त्या बराकीच्या ह्या अंग बघा बंगला आहे.
आजी, तो बंगला आहे तुमचा टाकीवाला?
हा हा टाकीवाला बंगला आहे.
आजी आमच्यातलं दत्तक घेता का एखादा तुमच्या?
तुम्हाला हा द्या ना, या ना बाबा, या ना.
याला घेऊन टाका.
न कोणाला त- त- त्याचे आई बाप घरी असतील, त्यांना त्यांनी काय करायचं?
येऊ.
त्यांना पाणी कोण पाजायचं?
काय त्याला भाऊ भाऊ
असू द्या ना, किती भाऊ असतो ना तर तो भाऊ भावाला शिवाय राहिला.
आई, तुमच्या जवळ जर तो राहिला त्याला इथं महाराजांच्या जन्मभूमीत राहायला भेटेल.
भेटन भेटन, मला सगळं मान्यता आहे तुमचं, पण आई वडील भाऊ असन बहिणी असन त्या काय म्हणतील?
हम्म, बरोबर आहे, हे पण बरोबर आहे तुमचं.
आणि मग त्यांनी एवढा जन्म मोठा एवढा दिला आपल्याला, जन्म दिलेला आहे म्हणल्यावरती त्यांना निदानीच्या वेळेला पाणी तर खरं
मला ठेवून घ्या, मी वरतून येतो, मी थांबतो आता इथं.
आजी आजी हे सगळं खरं आहे, पण ते दत्त घ्यायच्या लायकीच नाही.
नाही. कसं असू द्या, काय असू द्या. तो मी मी तुम्हाला मला दिलेला आहे, लायकीच आहे का नाही?
मजाक चालू आहे का आमची आमची पोरं असेच सगळे कंपनीतले.
हा, पोरांचं तसंच असतं, प्रत्येक मुलांचं तसंच असतं.
अशी मजाक चालू असते आमची, त्याला पण राग येत नाही.
आणि मुलांमध्ये गेल्या तर मुलांसारखं, मुलींमध्ये आल्या तर मुलींसारखं, हा, आणि म्हाताऱ्यांमध्ये गेल्या तर म्हाताऱ्यांसारखं.
नाही ना. हा, बरोबर, हसून खेळून राहायचं तेच.
आणि मग
चला आशिकेश, नाही घेणार त्या आजी तुला त्या बंगल्यावर. चल चल, तू कुठं पाहतोय आशेनं?
ऐकला काय, त्याला माझ्यापाशी तर नाही ठेवणार, पण त्याला एक नोकरी लावून देईन मी, नोकरी लावून देईन.
हम्म आई त्याला ट्रॅक्टर पण येतोय आई.
तो आई वडिलांना आई ट्रॅक्टर कशाला त्या मनक जायला आणि पाठान सांभाळायला जायला कशाला
तर काय बरोबर.
चला चला आई, धन्यवाद.
नोकरी लागेल, नोकरी
चला चलो रे.
ट्रॅक्टर तो ट्रॅक्टर चालवते, त्याचं छप्पर काढलेलं आहे.
बोलले त्याच्यात समाधान.
बघा, आज मला एक गोष्ट कळली की माझ्या मित्राची दत्तक घेण्याची बी लायकी नाही. त्या आजींना ऑफर केली, याला दत्तक घ्या, त्या म्हणतात नको. खरं तोंड त्याचं तोंड त्याचं पितांबरी सारखं आहे, पण आजीने कारण सांगितलं की नको, त्याचे आई वडील त्याची वाट बघत असतील.
आता जेवण फुल झालेलं आहे.
आता आपण आलेलो आहे मेना दरवाजाजवळ, ज्याचं की वरचं छप्पर पडलेलं आहे. कालांतराने गोष्टी जीर्ण होत जातात, त्यामुळंच याचं वरची जी बाजू आहे ते ढासळलेली आहे. इथून बाजूनी वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि आतमध्ये दोन खोल्या आहेत पहारेकऱ्यांसाठी आणि याच्या पुढंच कुलूप दरवाजा आहे. व्याला. आता आपण आलेलो आहेत अंबरखान्याजवळ. हा अंबरखाना पंधराव्या किंवा सोळाव्या शतकात बांधला गेलेला आहे. सध्याला या अंबरखान्याचा बराचसा भाग हा पडक्या अवस्थेत बघायला मिळतो आपल्याला, ज्याच्यामध्ये जी मुख्य इमारत आहे ती सात खांबांवरती बांधलेली आहे आणि त्याचंही आता पुनर्वसीकरण चालू आहे. हा आहे अंबरखाना. अंबरखाना म्हणजेच धान्य साठवण्याचं कोठार आणि या धान्य कोठाराच्या छताला वरती होल केलेले आहेत, म्हणजे वरतून प्रकाशमध्ये येण्यासाठी याला होल वगैरे दिलेले आहेत आणि दोन्हीही भिंतींवरती मशाली लावण्यासाठी त्यांना होल वगैरे केलेले आहेत, म्हणजे तिथं लॉक टाकलेले आहेत की जेणेकरून त्यामध्ये मशाली अडकवता येतील. हा अंबरखाना आजही चांगल्या स्थितीत आपल्याला बघायला मिळतोय. आपण आत्ता जो अंबरखाना बघितला, या अंबरखान्याची क्षमता एका वेळेला हजार लोकांचं सहा महिन्यासाठी जेवण साठवता येईल एवढा मोठा तो अंबरखाना आहे, जो आजही त्या स्थितीत उभा आहे. मागच्या बाजूलाही जी तटबंदी आहे त्या तटबंदीमध्येच एक पाण्याचं टाकं कोरलेलं आहे, ज्याच्यामध्ये पाणी आज साचलेलं आहे. हेच पाणी उन्हाळ्यामध्ये इथले जे गडावरचे जे पशुपक्षी आहेत त्यांना पिण्यासाठी कामाला येतं आणि ते पाणी स्वच्छ राहावं यासाठी यांनी त्याला पूर्ण कव्हर केलेलं आहे.
तर अंबरखान्यापासून पुढं आल्यावरती आपल्याला ही एक इमारत इथं बघायला मिळते, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब Jijau यांची प्रति प्रतिमा इथे बसवलेली आहे. आणि त्याच्याच मागच्या बाजूला महाराजांच्या राज्याभिषेकाची फ्रेम आहे. आणि आता याच्या एक्झॅक्ट अपोजिटला त्या ठिकाणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मठिकाण. त्या ठिकाणी आता आपण चाललो आहे. ज्या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब Jijau यांची प्रतिमा बघितली, त्याच भक्कम इमारतीच्या मागं एक व्ह्यू पॉईंट आहे. ह्या व्ह्यू पॉईंटवरती एक कलाकृती आहे, ज्यामध्ये आपण या कलाकृतीच्या डाव्या बाजूने जर बघितलं तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा बघायला मिळतो. आणि ह्याच प्रतिमेच्या जर आपण उजव्या बाजूला गेलो तर आपल्याला माँसाहेब Jijau यांची प्रतिमा बघायला मिळते. आणि अखेर आपण Shivneri गडाच्या मुख्य भागात आलेलो आहेत. मुळात हा राजवाडा आज पडक्या अवस्थेत आहे, पण हे अवशेष जे आहेत ह्या अवशेषांवरून आपल्याला अंदाजा लावता येतो की त्यावेळेस हा राजवाडा किती भक्कम असेल. मागच्या बाजूला महाराजांचं जन्मस्थळ आहे आणि ही जी इमारत आहे ही इमारत स्नानगृह असेल असा माझा अंदाज आहे. इथे एक पाण्याचं टाकं पण आहे. वरच्या बाजूला जेवढा हा छत आहे त्या छताला पूर्ण होल केलेले आहेत, म्हणजे वरतून आतमध्ये प्रकाश येण्यासाठी. आणि मागे हे पाण्याचं टाकं आहे. इथे मध्ये सामान ठेवण्यासाठी देवळी वगैरे पण केलेली आहे. आणि इथून बाहेर निघताच आपल्याला ही इमारत बघायला मिळते. एवढ्या वेळपासून आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलाय. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेलं ठिकाण बघून बाहेर आलोय. एवढी शांतता आहे त्या ठिकाणावरती आणि खरंच त्या मागच्या इमारतीत शिरताच मनाला जी प्रसन्नता मिळते, ती जी वास्तू आहे दिसायला ती फक्त एक छोटीशी इमारत आहे, पण त्याच इमारतीमध्ये या दख्खनचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झालेलं ठिकाण आणि ते बघून आपला हा शिवनेरीचा ट्रेक फुलफिल झालेला आहे. आता उर्वरित जे इथे पाण्याचे टाके आहेत किंवा आणखी काही वास्तू आहेत त्या वास्तू बघून आपण पुढच्या दिशेला जाणार आहेत. महाराजांचं जन्मस्थळ जे आहे त्या इमारतीपासून बाहेर आल्यावरती आपल्याला समोरच हे बदामी टाके बघायला मिळते. बदामी टाके याचा आकार हा बदामासारखा आहे म्हणून हे टाका आपल्याला बघायला मिळतं. आणि इथूनच आपण निघालोय पुढच्या दिशेला. पुढे एक टकमक टोकासारखा एक टोक आहे किंवा कडा आहे, तो आपण बघायला चाललोय. Shivneri किल्ल्याचं सर्वात शेवटचं टोक म्हणजेच कडेलोट पॉईंट. ज्यांना त्या काळामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा दिल्या जायची त्यांना इथून आणून खाली फेकलं जायचं, खोल आहे. आपण Shivneri गड पूर्ण सर केलेला आहे आणि पूर्ण गड फिरून आता आपण गड उतारवतोय. गडावरती आपण भरपूर वास्तू बघितल्या, ज्यामध्ये पाण्याचे भरपूर टाके होते, जे की आजही चांगल्या अवस्थेत आपल्याला बघायला मिळतात. गडावरती इतर ज्या इमारती आहेत त्या पूर्ण आज रोजी पडक्या अवस्थेत आहेत. गडावरती टोटल सात दरवाजे आहेत, जे दरवाजे आजही चांगल्या स्थितीत आपल्याला बघायला मिळतात, ज्यांच्यामध्ये दोन तीन दरवाजांचे छत वगैरे पडलेले आहेत. आणि इथे मागंच शिवाई देवीचं मंदिर होतं, तिथे आपण जेवण वगैरे केलं आहे. हा गड जो आहे हा पूर्ण शंखासारखा आकाराचा आहे आणि ह्या गडावरती सातवाहन काळानंतर जो दिवे घाट आहे त्याच्यावरती होणाऱ्या हालचालींवरती जो जुना व्यापारी मार्ग होता त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या गडाला सातवाहन काळामध्ये लेण्या वगैरे करून घेतलेल्या होत्या. म्हणजे तेथेच पहारेकरी बसून खाली जी काय हालचाल होती त्यावरती लक्ष ठेवायचे, असा याचा इतिहास आहे. आणि हा जो गड आहे याचा इसवी सन अकराशेपासून आपल्याला इतिहासात उल्लेख आढळतो. गडावरती भरपूर राजवटीही होऊन गेल्या, असा याचा एकंदरीत इतिहास आहे. आणि अशा प्रकारे या ब्लॉगमध्ये एवढंच. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.